भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या वाहनाचा अपघात झाला आहे. धुळ्याहून नंदुरबारच्या दिशेने येताना चिमठाणा गावाजवळ हा अपघात झालाय. वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनाने धडक दिल्याने हा अपघात झालेला असून विजय चौधरी आणि भाजपचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह सुरक्षा रक्षक यांना कोणतीही दुखापत झालेली नाही, परंतु वाहनाचा समोरील भाग चक्काचूर झालाय. अपघात होताच विजय चौधरी व निलेश माळी यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यास भाजपाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी मोठी गर्दी केली. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.